नमस्कार. आमच्या दीदीसारखी सुरुवात. नमस्कार मंडळी, तर आपण आणलेले आहे जयसाठी. काय आणले जय?
New cycle.
हां, तर जयसाठी आपण आणले आहे नवीन सायकल. तर तुम्हाला आम्ही सायकल दाखवतो. आता जयने ते सायकलची पूजा नाही केली, आता ती सायकलची आपल्याला पूजा करायची आहे. मी हारसुद्धा केलेला आहे आणि आपण तुम्हाला पहिल्यांदा सायकल दाखवते. ही बघा न्यू मॉडेल. जे उभा राहते सायकलच्या बाजूला. ही बघा केवढी मोठी सायकल आहे. आणि जय आपला आहे छोटा. जय, तू चालवणार सायकल? आणि तुला आवडली सायकल? आणि सायकल बरोबर काय काय दिलं सांग गिफ्ट?
बॉटल आणि किचन दिलंय
हां, आणि
आणि लॉक.
लॉक दिलं आहे. दुसरं त्यांनी पंप आपण घेतला विकत. तर जय बघा बसून दाखवते. थोडी मोठी आहे पण होईल चालून चालून. हां, नाही आता पूजा करताना तू घे व्हिडिओ.
ए नाही, मी नाही करत.
आणि त्याचबरोबर आपण इथे आणलेले आहे ह्यांच्यासाठी कम्प्युटर टेबल. व्हाईट कलरचं आहे, पूर्ण न्यू एकदम व्हाईट. त्यांना व्हाईट पाहिजे होतं म्हणून त्यांनी व्हाईट आणलं आहे. आणि इथे आपला यापुढे कम्प्युटर बसणार आहे हॉलमध्ये. आता पहिल्यांदा आपण पहिल्यांदा आपण जयच्या सायकलची पूजा करून घेणार, कारण की त्याला जायचं आहे स्कूलमध्ये. चला आता आपण पहिल्यांदा पूजा करून घेऊ.
तर मित्रांनो, आपली सायकल आलेली आहे जयची आणि मस्तपैकी सायकल खतरनाक एकदम राडा डायनासोर सारखी वाटते, खतरनाक ना भाऊ.
भारीच आहे एकदम.
तर जयची मम्मी आता पूजा करत आहे. वा वा वा, नवीन सायकल आहे मित्रांनो, बघा तुम्ही व्यवस्थित सायकल आहे, तुम्ही बघू शकता एकदम काळी कुळकुळी डायनासोर ना.
आणि पहिले आमचं दसऱ्याचे आहे
जय, कशी आहे सायकल, आवडली तुला? जयच्या चॉईसची आहे एकदम मस्तपैकी. आणि आता नंतर मग आम्हाला हे करून दाखव सायकलवाल्याची पण पूजा.
सायकल तिकडे समोर.
हा हा जबरदस्त जबरदस्त, मस्त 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 मस्त.
आता आपण हार घालूया.
वा, छान सारायचा, खतरनाक एकदम. वा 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 वा. जयची सायकल एकदम आता छान दिसायला लागलेली आहे. हार वगैरे पूजा केलेली आहे आणि जय आज उद्घाटन करणार आहे. दसऱ्याच्या निमित्ताने आपली सायकल आलेली आहे जयची. जयचं खूप दिवसांचं स्वप्न होतं की डिस्क ब्रेकची सायकल पाहिजे जयला, आणि जयची आज सायकल आहे ना जय.
हो,
वा, आम्हाला दाखवा फ्रेंड्सना. हे बघ, इथे बॉटल लावलेली आहे आणि इथे काय डिस्क ब्रेक. वा वा, कलर बघा मित्रांनो, टायरचा कलर बघा, खतरनाक एकदम जबरदस्त.
आता तो एक ट्रायल मारून दाखवणार आहे.
हा हा थांब एक थांब थांब पहिले. तर मित्रांनो, आपला जो टेबल आणलेला आहे नवीन आपण ट्रेडिंगसाठी, ट्रेडिंग सेटअपसाठी, तर त्याची पूजा करत आहे.
आणि पूर्ण व्हाईट आहे टेबल.
पूर्ण व्हाईट आहे, तुम्ही बघू शकता.
तर आज कालच आपण दसऱ्या दिवशी आणला, पण आज पूजा करणार आहोत. काल खूप रात्र झाली. तर कसं वाटतंय जय? मस्त.